नारळ झाड अंगणात लावण्याचे फायदे. हिंदू धर्मात नारळाचे झाड खूप शुभ मानले जाते. त्याला श्रीफळ म्हणतात. श्रीफळ म्हणजेच माता लक्ष्मीला हे आवडते फळ. मंदिरात नारळ फोडण्याची किंवा अर्पण करण्याची प्रथा आहे. चला तर जाणून घेऊया नारळाचे झाड घरात लावल्यास काय फायदा होतो. एक. नोकरी किंवा व्यवसायात अपेक्षित यश मिळत नसेल तर अंगणात नारळाचे झाड लावावे. दोन. कर्जबाजारी असाल आणि कर्जातून मुक्ती मिळवायची असेल तर अंगणात नारळाचे झाड लावावे. तीन. सुख समृद्धीची इच्छा असेल तर अंगणात नारळाचे झाड लावावे. चार. वास्तूनुसार नारळाचे झाड अंगणाच्या योग्य दिशेने लावावे, अन्यथा नुकसान होऊ शकते. पाच. नारळाचे अनेक ज्योतिषीय उपाय देखील सांगितले आहेत. सहा. नारळाचेही अनेक धार्मिक आणि शुभ उपयोग आहेत. सात. नारळ पाणी, खोपरा इत्यादी सर्व आरोग्यासाठी फायदेशीर आहेत. हे अनेक प्रकारच्या आजारांवर फायदेशीर आहे. नारळात प्रथिने, जीवनसत्वे, खनिजे, पोटॅशियम, फायबर, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि खनिजे मुबलक प्रमाणात आढळतात. आठ. एक पाणीदार नारळ घ्या आणि एकवीस वेळा स्वतःवरून ओवाळा. त्यानंतर एखाद्या देवतेकडे जाऊन अग्नीत जाळावे. संकटात सापडलेल्या कुटुंबातील सदस्यावर असे नारळ ओवाळा. वरील उपाय कोणत्याही मंगळवारी किंवा शनिवारी करावा. पाच शनिवारी असे केल्याने जीवनातील अचानक येणाऱ्या संकटांपासून मुक्ती मिळेल. जर एखाद्या सदस्याची तब्येत खराब असेल तर हा उपाय त्याच्यासाठी चांगला आहे. नऊ. घरांची भांडी बनवण्यासाठी देखील याचा वापर केला जातो. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही नारळाच्या लाकडापासूनही फर्निचर बनवू शकता. त्याच्या पानांपासून पंखे, टोपल्या, चटया इत्यादी बनविल्या जातात. खोबरेल तेलापासून ब्रश आणि पिशव्याही बनवता येतात. नारळाची साल किंवा जटा देखील गादीमध्ये वापरतात. खोबरेल तेलही नारळापासून बनवले जाते. या तेलाचे अनेक उपयोग आहेत. दहा. नारळाचे लाकूड, साल आणि फळांचे कवच यांचे मिश्रण करूनही झोपडी बनवता येते. तुम्ही नारळाच्या साल किंवा जटा यापासून बनवलेल्या गोणपाटसारखे गोणपाट देखील बनवू शकता आणि उष्णता टाळण्यासाठी दरवाजा किंवा खिडक्यांवर पडदा म्हणून लावू शकता.